तृप्तीच्या पाच वारने के लिए आने वाले लोग सभी ब्रिज के नीचे खड़े हो जाए, आपके लिए तिकीट की सुविधा की गई है.
नमस्कार मित्रांनो, मी हार्दिक पाटील तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे ट्वेंटी एट नोव्हेंबर आणि वार आहे फ्रायडे. तर आज सकाळी लवकर उठलो होतो. किती लवकर? साडेनऊ वाजता. तर आता चाललो आहे थोडं, तर चला जाऊया. आता मी चाललो आहे बुलेट घेऊन सफारी घ्यायला. सफारी का घ्यायला चाललो आहे ते तुम्हाला सांगतो सफारीमध्ये बसून. आता मी जस्ट बुलेट ठेवलेली आहे आणि सफारी घेऊन चाललो आहे. अमोल आंघोळीला गेलेला म्हणून गुड्डीने सफारी नेली होती, तर ती सफारी घेऊन चाललो आहे परत. आणि स्नो स्नो इकडे बघ, स्नो स्नोला ठेवायला चाललो आहे कारण सर्व बाहेर चालले आहेत आणि मी तर ट्रेनला जाणार आहे. अमोल कार घेऊन चालला आहे. आता जस्ट अनुषने आम्हाला सोडलं आहे. बारा चारची ट्रेन पकडायची आहे. मी आणि समीर आलो आहे. आम्ही चाललो आहे आज करोडाच्या गाडीत विरारला. अमोलने ट्रेन बुक केले. माणसं बघा आमची. ट्रेन ऑन टाईम आलेली आहे आणि आम्हाला धावून धावून पकडायला लागते लवकर येऊन. पण मागे बसलो होतो कारण ट्रेन जेमतेम पकडली. आता हे भेटले सर्व मला ट्रेनमध्ये. पालघरला सायडिंगला ट्रेन लागली होती म्हणून अजून दोन डबे पुढे आले, तर अजून चार जण भेटली बघा. चार नाही पाच.
आमचे नागेश मामा मिळत नाही म्हणून आता भजन बोलत गेले असताना. आता आम्ही चालत आमच्या आत्याच्या पाच वाहनाला आणि आमच्या आत्या तिच्या लाडक्या मामाचा मुलगा प्रद्युमन ह्याच्यासाठी आम्ही एवढे गॉगल घेतले. तो नाराज होता लग्नात, त्याला त्याला लग्नात काय घेऊन नाही दिलं म्हणून तो नाराज होता.
हे बोलले
त्याच्यासाठी आम्ही गॉगल. अरे प्रद्युमन काय
पेमेंट करा, पेमेंट करा, मग मी घालतो. पेमेंट करून या.
अरे फुकटा फुकटाचा जेवायला चाललं तर फुकटाचे गॉगल घे ना. तुम्ही बघू शकता की रात्रीपासून जेवला नाही, लग्नाचं टेन्शन. आणि ही आमची ट्रेनमधली मंडळी. आता आमच्यात नेक्स्ट आहे हार्दिक संतोष पाटील, ज्याचं पुढचं शुभ मुहूर्त काढलेला आहे.
आता आम्ही पोचलोय विरारला आणि माझ्यासोबत आहेत गुड्डी आणि श्रोणा. आम्ही सर्वांसाठी थांबलो होतो पण सर्व पळाले, कधी समजलं नाही.
रूल्स नाही फॉलो करत, रूल्स हे करतात.
आता आपण कुठे चाललो? मटण जेवायला.
विरार में नाला सोपारा के बाजू में.
प्रद्युमन, तू मटण नाही खात, मग तू काय खाईल?
जे व्हेज साठी असेल तेच खाईल ना, अजून काय खाईल?
अरे अरे
जे दिलेलं असेल तेच खायला लागणार आता.
आणि तुझा व्लॉग चालू आहे का नाही?
माझा ब्लॉग चालू आहे, बट तो होईल की नाही माहीत नाही, की दरवेळी फोन आपल्या फोन आज डेड आहे, त्याच्यामुळे ब्लॉग तर बनेल की न बनेल माहीत नाही. बट आपण ट्राय करू की दुसऱ्यांचा फोन घेऊन आपला ब्लॉग आजचा कम्प्लीट करायचा तो.
प्रणय, आज तू काय प्रँक करणार आहे मग भाऊजींवर?
काय प्रँक नाही करणार, मला घर दाखव कुठे आहे पहिले.
तो बघ पुढे आहे पाय.
त्या घरांवर आज तो घरावरतीच प्रँक करणार आहे.
तो बघ पुढे आहे बघ घर पुढे झालर लावले बघ गुलाबी कलरची.
ते बघ मांडव.
इथे एवढं जवळच आहे.
हा मग सर्व आमचे भेटलेले आहेत मंडळी, सर्व चालतच चालले आहेत कारण की स्टेशनाच्या बाजूलाच घर आहे.
दे मला.
हार्दिक पाटील इथे नल नली फोडताना, पण त्यांच्याकडून नली फुटत नाहीये.
ताट आहे ना ताट, तो प्लॅस्टिकचा आहे, जोरात आपटला तर ताटात भोग पडायचा. तिघ जण अजून जेवायलाच लागल्यात. माझं जेवण झालेलं आहे, टाटा भरलेली आहेत पूर्णपणे. प्रद्युमन मस्त मटणाच्या भाजीत आहे, वालाच्या भाजीत जेवायला लागलाय. इथे शुभ पण माझ्यासारखी नळी खायला लागलाय, हाडं मोडायला लागलाय. कर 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 हाडं मोडायला लागल्यात सर्व.
शाकाहारी व्हेज पनीर.
बकऱ्याचं पनीर. या बाबू बँजो वाला डीजे डीजे ये. अमोलने बघा किती चांगला ताट सजवलेलं आहे. आज अमोल मला कारमध्ये नाही घेऊन आला, मला राग आला म्हणून मी करोडाच्या गाडीत आलो. आरामात जेव अमोल, एवढे दिवस तू थकला असेल, अजून दोन तीन दिवस तुला कामं आहेत, नंतर तुला सुखात झोपायला भेटणार पण नाही मिळत. <laughs> मयूर आमच्या सोबत आलेला, मयूर तू गायब कुठे झाला?
जायचं होतं मला एक ठिकाणी म्हणून तिकडे गेलो.
आणि पतू आता लेट आलाय पण थेट आलाय, डायरेक्ट येऊन जेवायला बसलाय. हे आज तू महालक्ष्मीला गेला, मला नाही घेऊन गेला.
मला डायरेक्ट आला इथे आता. आला नाही. अरे तू कवा खा, तुम्ही वाढवल काय
ही बघा दोन वेळा जेवलेली आहे, आता अजून एकदा जेवायला लागले आहे. गुड्डी आई जेवते की मस्करी करते? आधी दोनदा ताट भरून घेऊन गेली ना, आता पण. अगं किती घेईल, बस बस. आता सव्वा तीन वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघालोय.
घरच्या पण.
आपण तीन पाचची ट्रेन पकडणार होते, पण आता ती तीन पंचेचाळीसची का झाली?
कारण की प्रणय राऊत येत होता म्हणून त्याच्यासाठी आम्ही वेट करत होतो. तुम्ही निर्लज्जासारखे जेवले पण आम्ही मित्रासाठी थांबले, त्याच्यामुळे आम्हाला टाइम झाला.
अरे तू तर आमच्या सोबत आलेला, तू गायब कुठे झालेला? कोणत्या पोरीसाठी गायब झालेला तू?
काय व्हायला लागते बाबा, व्हायला लागते.
खरं बोल.
कधी कधी स्वतःसाठी पण टाइम द्यायला लागते.
हे बघा आमचे मेंबर्स चालत आहेत, प्रणय आणि समीर बघा या फुल जोश में. आम्ही गरीब लोक आहेत, आम्ही सेकंड क्लासने ट्रॅव्हल करतो, बाकी सर्व गेले फर्स्ट क्लासमध्ये. काय हार्दिक?
माझ्याकडे फर्स्ट क्लासचा पास असून सुद्धा मी गेला नाही. का? कारण की माझे भाऊ आहेत, माझी बहीण आहे, माझी आत्या आहे.
हार्दिकला जेवून सुस्ती आलेली आहे आणि ट्रेनमध्ये झोपलेला आहे गार. पतू तू पुढे बसलेला, मला तुम्ही भेटलेत नाही, आता डायरेक्ट पालघरला भेटले. दोनदा सायडिंगला ट्रेन लागली,
काय सांगू तुला आता मित्र, आम्ही शॉर्टकट मारून आले विरारला.
कंटाळलो. ट्रेन दोनदा सायडिंगला निघाले, एकदा पालघरला एकदा केळव्याला. आणि वाजल्यात साडेचार वाजल्यात, साडेचार इथेच वाजले.
आणि पाच वाजता मग खेळायला जायचं आहे.
तू पण जातो खेळायला?
हो.
खरंच जातो का?
अरे मी बघायला जातो.
मी पण येईल तुझ्याबरोबर बघायला, मला पण घेऊन जा.
क्रिकेट मी दोन वर्ष आधी सोडून टाकलेलं आहे.
मी पण सोडला आता.
आमच्या ऑडियन्स काय नाही, बंद असू द्या तुमचा कॅमेरा, तरी पण आमची ऑडियन्स तुमच्या सपोर्टमध्ये नक्की राहील.
बंद आहे माझा कॅमेरा.
तुमचे फॉलोअर व सबस्क्रायबर दोन्ही वाढतील. आमचे कम्युनिटी मोठी होत चालली आहे, तर तुमची पण तशीच मोठी होत जाईल कम्युनिटी. आपल्यासोबत आपले प्रणय राऊत यांचे पण ब्लॉग्स नक्कीच पहा, हे पण चांगले ब्लॉगर आहेत आणि आपले ब्लॉग्स तर तुम्ही नक्की पाहतातच. तर हार्दिक पाटीलचे ते ब्लॉग्स असतातच चांगले, इन्स्पिरेशनल व्हिडिओज पण त्यांच्या इंस्टाग्रामवर आहेत, ते पण नक्की पहा.
आणि आम्ही बघू शकतात आम्ही लटकले आहेत आणि आमच्या घरच्यांनी बघितलं ना फटके मारतील आम्हाला याच्यावर.
ए पदू, रेकॉर्ड ब्रेकिंग टाइम.
तरी प्रणयची ट्रेन चुकते बोल नो काय झाला तू?
आता आम्ही पोचलोय, चालत चाललोय. हिमांशू आहे आमच्यासोबत, समीर आहे आणि प्रणय. प्रणय काय लगेच पोचेल, स- प्रणय समोरच राहतो. आता हिमांशू दोन तीन शिव्या द्यायला लागलाय. दे परत हिमांशू, दे यार.
म्हणजे तुला मी काय सांगतो, तुला खरंच कंटाळा नाही येत? जेव्हा प्रोफेशन आहे ठीक आहे पण.
आता चाललेलो गुड्डीकडे स्नोला सोडायला, पण काय झालं, पंधरा ते वीस मिनटं झाली एकाच जागेवर अडकलोय फाटकात आणि फाटक पण खोलत नाही मिळत. त्या दिवशी पण असंच झालेलं. कुठे जायची घाई असली ना तर हे फाटक काही खोलत नाही. याच्यासाठी आमच्याकडे दुसरा पर्याय नाही मिळत, कारण की आता चार लेन चालू झालेले आहेत आमच्या इथे ट्रेनच्या. त्यातल्या दोन फक्त आमच्यासाठी आहेत, बाकी दोन तर प्रायव्हेट आहेत अदानीच्या.
भाई मस्त वेज बोलत होते ते, काय करणार काय.
आता जस्ट एक वाजला आहे आणि विरारला जाऊन आलो. साडेबारा वाजताच पालघरमध्ये आलो होतो. विरारला तृप्ती आणि भाऊजीला सोडायला गेलो होतो मी, अमोल आणि समीर. तर होप करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. आता व्हिडिओ एडिटिंगला बसतो, थोडा पण व्हिडिओ एडिट नाही केलेली मिळत. तर होप करतो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. आता दोन तीन दिवस आराम करावा लागेल मला तरी वाटते. तर ब्रेक झाला तर थोडा ॲडजस्ट करून घ्या. Bye bye.